Holi म्हटलं की डोक्यात येते ती म्हणजे पुरणाची पोळी, होळीच्या आगीतून काढलेला नारळ, होळीभोवती प्रदक्षिणा घालताना ठोकलेल्या बोंबा वगैरे वगैरे. पण तुम्हाला होळी म्हटल्यावर जिजाऊ आणि शहाजी राजे यांची आठवण होते का? आता अनेकांचं उत्तर नाही असं असेल, पण तुम्हाला माहिती आहे का, होळी म्हटल्यावर अनेकांना जिजाऊ व शहाजी राजे यांची आठवण होते, कारण याच होळीच्या सणादरम्यान जिजाऊ आणि शहाजी राजे यांचा विवाह ठरला होता असं सांगण्यात येतं. म्हणूनच नेमकी ही स्टोरी काय आहे, जिजाऊ आणि शहाजी राजे यांचा विवाह कसा ठरला होता ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार 16वं शतक संपलं होतं आणि 17वं शतक सुरू झालं होतं. 1602 ते 1604 चा काळ होता. बुलढाण्याच्या मातीत लहान जिजाऊ हळूहळू मोठ्या होत होत्या. आज ज्या पद्धतीने होळी साजरी होते त्याहीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर त्या काळी होळी साजरी व्हायची. जिजाऊ हळूहळू मोठ्या होत होत्या. याच काळात शहाजी राजे यांचे वडील मालोजी राजे व जिजाऊ यांचे वडील लखोजी राजे यांच्यामध्ये ओळख वाढत गेली. या दरम्यानच्या काळात होळीचा सण आला. प्रचंड उत्साहात holi ka dahan झाले आणि holi ka dahan झाल्यानंतर रंगांची उधळण करत रंगोत्सव साजरा करण्यासाठी rangpanchami ची तयारी सुरू होती. लखोजी राजे यांनी rangpanchami सणाच्या मुहूर्तावर मोठा समारंभ आयोजित करून मातब्बर लोकांस व आप्तांस आपल्या घरी आमंत्रित केले. इतरांबरोबर मालोजी राजांनाही आमंत्रण मिळाले होते. त्यावरून मालोजी राजे लहान शहाजी राजांना घेऊन समारंभात गेले. या rangpanchami च्या समारंभात पहिल्यांदा जिजाऊ व शहाजी राजे एकमेकांना भेटले. यावेळी दोघेही एकमेकांना रंग लावत आनंदात rangpanchami चा मनमुराद आनंद लुटत होते. लहान शहाजी राजे व जिजाऊ एकमेकांसोबत खेळत असताना जिजाऊंचे वडील लखुजी राजे यांचे लक्ष या दोघांकडे गेले आणि जोडा अगदी शोभून दिसतो असे ते म्हणाले. लखोजी राजे यांचे हे बोल ऐकताच मालोजी राजे देखील आनंदित झाले. त्यांनी शहाजी राजे व जिजाऊ यांच्या लग्नाची तशी घोषणाही केली. मात्र लखुजी राजे यावर आनंदित नव्हते. जोडा अगदी शोभून दिसतो असं आम्ही गमतीने म्हणालो होतो असं म्हणत लखुजी राजांनी तेव्हा तो विषय तिथे टाळला. जाधव व भोसले या दोन्ही कुटुंबांमध्ये परिस्थितीची दरी होती. तेव्हा लखुजी राजे यांची परिस्थिती मालोजी राजांपेक्षा चांगली होती, त्यामुळे ही सोयरीक तेव्हा पक्की झाली नाही. पण पुढे मालोजी राजे यांची परिस्थिती सुधारली. तसेच दरम्यानच्या काळात लखोजी राजे व मालोजी राजे यांच्यात घनिष्ठ मैत्री झाली. दोन्ही परिवारांमधील संबंध दृढ होत गेले.
आणि जाधव व भोसले कुटुंबाची सोयरीक जुळली. इंदापूरच्या मोहिमेत मालोजी राजे यांचं निधन झालं होतं. आपल्या मुलाचा विवाह सोहळा मालोजी राजांना पाहता आला नाही. मात्र मालोजी राजे नसताना देखील लखुजी राजेंनी मोठ्या थाटामाटात जिजाऊ व शहाजी राजेंचा विवाह लावून दिला. सनईच्या स्वरात देवा ब्राह्मणांच्या साक्षीने थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने जिजाऊ व शहाजी राजे यांचा विवाह सोहळा संपन्न झाला आणि जाधवांच्या कन्या जिजाबाई भोसले घराण्याच्या सुनबाई बनल्या. होळीच्या सणादरम्यान झालेल्या त्या भेटीतून शहाजीराजे व जिजाऊंची आयुष्यभरासाठी गाठ बांधली गेली, ती कायमचीच, अशी कथा सांगितली जाते. शहाजीराजे आणि जिजाबाई यांच्या विवाहासंबंधी बखरकारांनी बरीच माहिती लिहिली आहे. प्रामुख्याने 91 कलमी बखर, मराठा साम्राज्याची छोटी बखर, चिटणीस बखर आणि शेडगावकर भोसले यांची बखर यांमधून या प्रसंगाची बरीच माहिती मिळते. दरम्यान काही बखरींमध्ये याबद्दल विस्तारपूर्वक सांगण्यात जरी आलं असलं तरी देखील त्या गोष्टी वास्तवाशी मेळ खात नाहीत. त्यामुळे इतिहासकारांमध्ये या संबंधीच्या माहितीवर विविध मतमतांतरे आढळून येतात. मात्र यातील अंशतः भाग वगळला तर ही कथा सत्य असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.